त्यातल्या घरात मी लावली होती ही टॉमॅटोची रोपं आणि त्याला चांगले मस्तपैकी तीन टॉमॅटो लागले होते. त्यामुळं माझ्यातला शेफ आचारी जागा झाला आणि मी ठरवलं मस्तपैकी या टॉमॅटो आणि परड्यात लागलेल्या या वांग्यांची आमटी करायची. भाजी आणि आमटी मिक्स करायची ठरवलं. हे बघा, टरटरीत वांगी लागलेली आहेत आणि मस्तपैकी टॉमॅटो. मग ती वांगी आणि टॉमॅटो काढली, घरात आणली, मस्तपैकी चष्मा घातला आणि ब्लॉग करत करत रसिकांना दाखवूया म्हटलं माझ्या हातची टॉमॅटो आणि वांग्याची भाजी विथ आमटी. आणि हे बघा, हे वांगी आणि टॉमॅटो. आईला म्हटलं जरा तू काम कर, मस्तपैकी ही टॉमॅटो जरा चिरून दे बारीक. आणि मी तोपर्यंत कढई घेतली, त्यात तेल घातलं, जिरं मोहरी टाकली आणि आईनं हे बटाटे, टोमॅटो आणि वांगी कापून ठेवली होती. सगळं तयार झालं होतं. मी मस्तपैकी तेलात कढीपत्ता, कांदा परतून घेतला जरा पिवळा होईपर्यंत. त्यात मग टोमॅटो घातले, ते पण चांगले परतून घेतले दोन तीन मिनटे. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे कट केलेलं सगळं साहित्य ते ह्यामध्ये टाकायचं ठरवलं. चॅनलला नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त ब्लॉगिंगसाठी आणि माझ्या सबस्क्रायबरना जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि कमेंट करायला सांगतो पुन्हा एकदा. हे बघा, ही भाजी तर तयार होत आहे, जरा शिजवायला लागली. कढई बारकी होती त्यामुळं भाजी मोठी दिसते आणि कढई बारकी दिसते, असू दे. त्यामुळे हे बघा, हे जरा शिजलेलं आहे. इथं पाणी गरम करत ठेवलं आणि या शिजलेल्या या टोमॅटो, वांगी आणि बटाट्याच्या भाजीत पाणी घालून त्याची आमटी करायची ठरवलं. ही बघा, ही आमटी जकास झालेली आहे. याच्या आधीच्या रेसिपी तुम्ही बघितला होता, पण ही स्वतःच्या हातानं झाडं लावून त्याच्यापासून जे उत्पादन आलं टॉमॅटो आणि वांग्याचं, त्याची ही स्वतःच्या हातानं तयार केलेली आमटी खाण्याची जी मजा आहे ती वेगळीच आहे. आधी कष्ट मग फळ, कष्टच नाही ते निर्फळ हे जे म्हणतात ना, ते यात तंतोतंत लागू होते. बघा, हे बघा, हे मस्तपैकी मी ताट तयार केलेलं आहे. यामध्ये भाजी विथ आमटी मिक्स, पापड, चपाती आणि झुणकासुद्धा आणला होता. आणि टेस्ट करून बघूया म्हटलं कसं लागतंय. पुन्हा एकदा सर्वांना लाईक, शेअर, सबस्क्राईब. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.